मराठी सिने अभिनेता व दिग्दर्शक महेश कोठारे यांनी सोमवारी शिर्डीला भेट दिली. श्री साई मंदिरात दुपारच्या मध्यान्ह आरतीला उपस्थित राहून श्री साईबाबाच्या समाधीचे दर्शन घेतले. साई दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा मांडुळे सिनारे यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी मंदिर प्रमुख विष्णू थोरात उपस्थित होते. त्याचप्रमाणे प्रसिद्ध सिने अभिनेत्री कतरीना कैफ यांनीही शिर्डीला भेट दिली व त्यांनी श्री साईबाबा मंदिरात जाऊन श्री साईबाबाच्या समाधीचे मनोभावे दर्शन घेतले. साई दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने त्यांचा सत्कार केला. प्रसिद्ध सिने अभिनेत्री कतरीना कैफ तसेच प्रसिद्ध अभिनेता दिग्दर्शक महेश कोठारे हे शिर्डीत आल्याचे समजताच साई भक्तांनी त्यांना पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. अनेकांनी त्यांना हातात हात हलवून अभिवादन केले आहे.
नाही फोटो फक्त एक मिनिट.
नाही, मला नको.
थोडं पोट माग.
नाही, मला फोटो फार.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.